नमस्कार मित्रांनो, साप्ताहिक राशी भविष्य 12 जानेवारी 2025 ते 18 जानेवारी 2025 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च तर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. आजच्या आरोग्य टिप्स: HMPV विषाणूची लक्षणे: कोरडा खोकला किंवा कफयुक्त खोकला, वाहणारे नाक किंवा नाक बंद होणे, हलका ताप किंवा थंडी भरून ताप येणे, घशात खवखवणे, जळजळ किंवा सूज येणे, दीर्घ श्वास घेण्यात अडचण, स्नायू दुखणे किंवा थकवा, शरीरात सुस्ती आणि थकवा जाणवणे. मकर संक्रांत या आठवड्यात मकर संक्रांत 2025. मकर संक्रांत कधी साजरी होणार? तर 14 जानेवारी 2025 मंगळवार सकाळी 8:54 वाजता सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील. यामुळे दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा होणार आहे. मकर संक्रांत पुण्यकाळ सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 पर्यंत आहे. कालावधी 8 तास. तसंच मकर संक्रांत महापुण्यकाळ सकाळी 8:54 ते सकाळी 10:16, कालावधी 1 तास 22 मिनिटं आणि मकर संक्रांतीचा क्षण सकाळी 8:54 आहे. गंगा स्नान आणि दान करण्यासाठी शुभ वेळ सकाळी 8:54 ते 10:16. सूर्यपूजा, सूर्याला मकर संक्रांतीचे 2025ची खास वैशिष्ट्ये: सूर्यपूजा, सूर्याला अर्घ अर्पण करणे खूप शुभ आहे. दान धर्म, तीळ, गूळ, तांदूळ आणि कपडे दान करण्याचे विशेष महत्त्व. खेळ आणि पतंग उडवणे, पतंगबाजी हे सर्वत्र प्रमुख आकर्षण आहे. खास पदार्थ तिळगुळ वाटण्याची व गुळपोळी करण्याची परंपरा. चला तर आता आपण 12 जानेवारी 2025 ते 18 जानेवारी 2025 मेष ते मीन राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. सुरुवात साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपल्याला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. मेष ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास आहे. आठवड्याची सुरुवात आनंददायी होईल. तुमची मानसिक स्थिती खूप चांगली असेल. मुलांना त्यांच्या करिअरमध्ये चांगले यश मिळेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आध्यात्मिक चिंतनात मग्न राहाल. गुरुवारी तुम्ही नवीन व्यवसायाची योजना करू शकता. कौटुंबिक वातावरण सामान्य राहील. आत्मविश्वासाने परिपूर्ण असेल. तुमची सर्व कामे वेळेत पूर्ण होतील. व्यापारी त्यांच्या उत्पादनाचे चांगले मार्केटिंग करण्यात यशस्वी होतील.
व्यवसायात सापेक्ष वाढ होईल. रविवार आणि सोमवार विशेषतः आनंददायी दिवस असतील. नवीन लोकांना नोकरी देताना काळजी घ्या. वडिलोपार्जित मालमत्तेबाबत अडचणींना सामोरे जावे लागू शकते. विचार करूनच बोला, अन्यथा तुम्ही वादात अडकू शकता. गॅस आणि ॲसिडिटीची समस्या असू शकते. शरीरात शक्तीची कमतरता असू शकते. संवेदनशील विषयांवर चर्चा करण्यापासून अंतर ठेवा. प्रसारमाध्यमांशी संबंधित लोकांनी त्यांच्या सुरक्षेची काळजी करावी. वडिलांशी वाद होऊ शकतो. प्रेमसंबंधात फसवणूक होऊ शकते. शनिवारी जोडीदारामध्ये मतभेद होण्याची शक्यता आहे. उपाय म्हणून तांब्याच्या भांड्यात रोळी आणि लाल फुले एकत्र करून सूर्यदेवाला अर्पण करा. दुसरी रास वृषभ. वृषभ ही आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. कुटुंबातील सदस्यांशी सौहार्दपूर्ण संबंध राहतील. लोकांचा तुमच्यावरील विश्वास वाढेल. रोमॅन्टिक वैवाहिक संबंधांचा आनंद घ्याल. संपूर्ण आठवडा शांततेत जाईल. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. तुम्हाला व्यवसायात खूप चांगल्या ऑर्डर मिळू शकतात. प्रशासनाशी संबंधित लोकांसाठी आठवडा चांगला जाईल. काही समस्या उद्भवू शकतात ज्याचे निराकरण केवळ आपणच करू शकता. यामुळे तुमचा आदर खूप वाढेल. मंगळवार आणि बुधवार हे दिवस शुभ ठरतील. व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला जास्त धावपळ करावी लागेल. मुलांमध्ये आत्मविश्वासाची कमतरता असू शकते. प्रेम संबंधातील समस्या संभाषणातून सोडवा. किडनीच्या रुग्णांना त्रास होऊ शकतो. जड अन्न खाणे टाळा. पैसे खर्च करण्यात कंजूसपणा दाखवू शकता. महिलांना हाडांमध्ये कमकुवतपणा येऊ शकतो. निराशाजनक विचारांपासून दूर राहावे. भरपूर झोप घेण्याची खात्री करा. शुक्रवार आणि शनिवार कमजोर दिवस असतील. उपाय म्हणून खिचडी आणि तीळ भरलेले भांडे मंगळवारी ब्राह्मणाला दान करा. तिसरी रास मिथुन. <clears throat> या आठवड्यात घर आणि कामाच्या ठिकाणी आनंदी वातावरण राहील. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये उत्तम संधी मिळतील. तुमच्या स्वभावात कोमलता राहील. तीर्थक्षेत्रांची यात्रा होऊ शकते. उच्च अधिकाऱ्यांशी वैचारिक मतभेद असले तरीही पदोन्नती होईल. काही महत्त्वाच्या बैठकीत सहभागी होऊ शकता. प्रभावशाली लोकांशी चांगले संबंध ठेवा. राजकीय लोकांशी संपर्क मजबूत होईल. मित्र आणि कुटुंबियांना भेटण्याची संधी मिळेल. रविवार, सोमवार आणि शुक्रवार हे चांगले दिवस असतील. कुटुंबातील सदस्यांना च्या आरोग्याची चिंता असू शकते. महत्त्वाच्या कामातून तुमचे मन विचलित होऊ शकते. नातेवाईकांशी चांगले संबंध ठेवा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अतिशयोक्ती केल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो. <clears throat> जरी तुम्हाला इतर लोकांवर अवलंबून राहावे लागेल. तुमच्या चुका लपवण्याचा प्रयत्न करू नका. अनावश्यक चिंतापासून दूर राहा. कोणत्याही मोठ्या निर्णयाबाबत तुम्ही संभ्रमात राहाल. लहान मुलांना सर्दी खोकल्याचा त्रास होऊ शकतो. मंगळवार आणि बुधवार हे दिवस कमजोर असणार आहेत. रोज गजेंद्र मोक्ष पाठ करा.
चौथी रास कर्क. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. या आठवड्यात प्रेम संबंधामध्ये खूप प्रणय जाणवेल. तुमचा जोडीदार तुमच्यावर आनंदी राहील. तुमच्यावर बरीच कामे पूर्ण करण्याचा दबाव राहील, पण तुम्ही असा दबाव अगदी सहज सहन कराल. जुने मित्र भेटू शकतात. तुमची क्षमता आणि कलागुण विकसित करण्याचा प्रयत्न करा. ज्येष्ठांचे मार्गदर्शन घेणे योग्य राहील. मंगळवार आणि बुधवार खूप शुभ दिवस असतील. आठवड्याची सुरुवात थोडी कमजोर राहील. खाण्याच्या सवयी नियंत्रणात ठेवा. तुमच्या आजूबाजूच्या वातावरणात तुम्हाला काहीतरी कमी जाणवेल. कुटुंबातील सदस्यांशी वैचारिक मतभेद होऊ शकतात. घरगुती बाबतीत शांततेने काम करा. अनावश्यक समस्यांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. शेअर बाजारातील गुंतवणुकीतील सावधगिरी बाळगावी लागेल. आपल्या आवडींबद्दल बेफिकीर राहू नका. कायदेशीर बाबींसाठी तुम्हाला न्यायालयाच्या चक्रा माराव्या लागू शकतात. अति आत्मविश्वासामुळे काम बिघडण्याची शक्यता आहे. तुम्हाला गुप्तपणे काही करण्याची गरज नाही. रविवार, सोमवार आणि शनिवार कमजोर दिवस असतील. उपाय म्हणून शिवलिंगावर रोज पाणी आणि तीळ अर्पण करा. सिंह राशी ही पाचवी रास. नवीन संबंध सुरू होऊ शकतात. अविवाहितांसाठी काळ खूप चांगला आहे. नवीन वाहन खरेदी करू शकता. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळेल. व्यवसायाच्या निमित्ताने परदेशात जाण्याची शक्यता आहे. नवीन भागीदार व्यवसायात सामील होऊ शकतात. तुमची प्रतिभा लोकांसमोर व्यक्त होईल. महत्त्वाच्या बैठकीला जाण्याची संधी मिळेल. नियोजनबद्ध पद्धतीने काम केल्यावर तुमची कीर्ती वाढेल. रिअल इस्टेटशी संबंधित प्रकल्पांमध्ये मोठे सौदे होऊ शकतात. रविवार, शुक्रवार आणि शनिवार हे दिवस खूप चांगले असतील. आरोग्याशी संबंधित समस्यांनी घेरले जाईल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे बिघडलेले आरोग्य तुमच्यासाठी चिंतेचे कारण बनू शकते. वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. काही लोक तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवू शकतात. ऐश आरामावर अनावश्यक पैसा खर्च होऊ शकतो. निरुपयोगी संबंधांमध्ये आपला वेळ वाया घालवू नका. जवळच्या लोकांवर लक्ष ठेवा. तुमचे खर्च वाढण्याची शक्यता आहे. तुमची गुपिते लोकांना सांगणे टाळा. मुलांशी आपले वर्तन चांगले ठेवा. आठवड्याच्या शेवटी डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. उपाय म्हणून आंघोळीसाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात तीळ टाकून दररोज आंघोळ करावी. सहावी रास कन्या. या आठवड्यात तुमचे व्यावसायिक नुकसान भरून काढले जाऊ शकते. भविष्य लक्षात घेऊन तुम्ही मोठी गुंतवणूक करू शकता. नोकरदारांचे पगार वाढू शकतात. कौटुंबिक कोणत्याही कार्यक्रमास उपस्थित राहू शकता. धार्मिक श्रद्धांवर तुमचा विश्वास दृढ होईल. सामाजिक कार्यक्रमात तुमची आवड वाढेल. मित्र तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतील. वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल. उच्च शिक्षणात येणाऱ्या अडचणी दूर होतील. रविवार ते बुधवार हा काळ शुभ राहणार आहे. तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका. कर्ज फेडण्याचा दबाव असेल. गुप्त शत्रूंची संख्या वाढू शकते. लोकप्रियतेच्या शोधात सावधगिरीने विधाने करा. तुम्हाला कोणत्याही विषयाबद्दल शंका असल्यास त्याची चौकशी करा. तुम्हाला कामाच्या ठिकाणी अतिरिक्त काम सोपवले जाऊ शकते. कानात वेदना होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. हृदयरोगांनी आपल्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्यावी. जोडीदारावर विश्वास ठेवा. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला हंगामी आजारांचा सामना करावा लागू शकतो. शुक्रवार आणि शनिवारी सावध राहा आणि उपाय म्हणून गुरुवारी भगवान विष्णूच्या मंदिरात हरभरा डाळीचे दान करा. सातवी रास तुळा. आठवड्याच्या सुरुवातीला काही चांगली माहिती मिळू शकते. विरोधकांना अपमानित करण्याची संधी मिळेल. शिक्षण आणि कुटुंबासाठी आठवडा महत्त्वाचा राहील. भविष्याचे नियोजन करण्यासाठी आठवडा चांगला आहे. विवाहित व्यक्तीच्या व्यवसायासाठी आठवडा अनुकूल आहे. मान सन्मानसह पैसाही मिळेल. कोणाच्याही मदतीशिवाय तुम्ही प्रचंड नफा कमवू शकाल. करिअरमध्ये गुंतागुंत कमी होईल. मंगळवार ते शनिवार काळ खूप चांगला जाणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही दुखापतीचे शिकार होऊ शकता, म्हणून सावध राहा. प्रवासात काही अडचण येण्याची शक्यता आहे. व्यावसायिक लोकांना त्यांच्या नोकरदाराच्या कामाकडे लक्ष द्यावे लागेल. अधिकाऱ्यांशी जास्त वाद घालू नका. शक्यतोवर जुळवून घ्या. तुम्ही खूप लोभी होण्याचे टाळले पाहिजे. घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्यायला विसरू नका, अन्यथा अपमान वाटू शकतो. अनावश्यक कामात वेळ वाया घालवू नका. सांधेदुखी आणि गॅसमुळे समस्या उद्भवू शकतात. आठवड्याच्या शेवटी आजारांवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. सूर्योदयापूर्वी उपाय करायचा. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे व आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. आठवी रास वृश्चिक. व्यवसायात बदलाचा विचार करू शकता. पती पत्नीचे नाते मधुर राहील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत वाटेल. त्याचा परिणाम तुमच्या कार्यशैलीवरही दिसून येईल. विद्यार्थ्यांना परीक्षेचे चांगले निकाल मिळतील. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. विवेकाने वागणे योग्य राहील. तुम्हाला लोकांचे नेतृत्व करावे लागेल. सहकाऱ्यांशी सौहार्दपूर्ण संबंध राहतील. धर्मादाय आणि सेवा कार्यात रस घ्याल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला कोणत्याही कारणाशिवाय सहलीला जावे लागेल. तब्येत थोडी कमजोर राहील. कामाचा ताण वाढल्यामुळे शरीरात थकवा जाणवेल. मित्रांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका. आठवड्याच्या पहिल्या दिवशी आरोग्य चांगले राहणार नाही. महिलांना त्यांच्या सुरक्षिततेबाबत काही चिंता असेल. वैवाहिक संबंधामध्ये काही करू नका. कठोर परिश्रम करण्यापासून मागे हटू नका. काही लोक तुमचे लक्ष दुसरीकडे वळवण्याचेही प्रयत्न करू शकतात, त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. प्रेम संबंधामध्ये फसवणुकीला बळी पडू शकता. आणि उपाय म्हणून मंगळवारी सकाळी आंघोळ करून तिळाचे लाडू अर्पण करून लोकांमध्ये वाटून घ्या. नववी रास धनु. आठवड्याची सुरुवात विशेषतः आनंददायी असेल. व्यवसायात सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. आठवडाभर व्यावसायिक कामात व्यस्त राहाल. विद्वान म्हणून तुमचा आदर वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. भौतिक सुखसोयींचा विस्तार करण्याची योजना कराल. प्रलंबित प्रकरणे मार्गी लागतील. समविचारी मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. करिअरच्या नवीन पर्यायांचा विचार कराल. सकारात्मक विचारांच्या प्रभावाखाली राहाल. आठवड्याच्या शेवटी स्थान बदलण्याची शक्यता आहे. रविवार आणि शनिवार शुभ दिवस सिद्ध होतील. कुटुंबात शिस्त पाळणे आवश्यक आहे. घरातील मोठ्यांची अवहेलना करू नका. तुम्हाला कर्ज घ्यावे लागेल, पण तेही लवकर परत कराल. राग आणि चिडचिड यामुळे तुमच्या जोडीदाराशी वाद होण्याची शक्यता आहे. तुमच्या पाठीमागे वाईट बोलणाऱ्या लोकांपासून दूर राहा.
काही घटना घडू शकतात ज्या तुम्हाला अप्रिय वाटतील. नवीन प्रेम संबंधांमध्ये जास्त संलग्न होऊ नका. वाहन चालवताना विचलित होऊ नका. सध्याच्या हवामानामुळे आळस आणि आळशीपणाची समस्या उद्भवू शकते. मंगळवार आणि बुधवारी नवीन काम सुरू करू नका. उपाय म्हणून तीळ आणि दूध एकत्र करून पिंपळाच्या झाडाच्या मुळास अर्पण करा. दहावी रास मकर. संपूर्ण आठवडा व्यस्त राहील. रखडलेले सौदे तुम्हाला लाभदायक ठरू शकतात. उच्चपदस्थ व्यक्ती आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडतील. जर तुम्ही परदेशात जाण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात शक्यता अनुकूल आहेत. इतरांच्या आनंदात तुम्ही आनंदी व्हाल. मित्र आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. व्यवसायात सापेक्ष प्रगती होईल. नात्यांना नवी ऊर्जा देण्याची गरज आहे. तुमचा जोडीदार तुमच्यासोबत प्रवास करण्याची इच्छा व्यक्त करू शकतो. निद्रानाशातून आराम मिळू शकतो. रविवार ते बुधवार हे दिवस योग्य ठरतील. कामाच्या ठिकाणी तणावाचा कौटुंबिक जीवनावर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. डोळ्यांचे आजार उद्भवू शकतात. तणाव कमी करण्यासाठी योग्य अभ्यास करा. इतरांच्या बाबतीत आपले मत देणे टाळा. रोखठोक लोक तुमच्यावर नाराज होऊ शकतात. राजकारणाशी संबंधित लोकांना त्यांच्या प्रतिष्ठेची चिंता असेल. प्रतिस्पर्धी तुमच्याबद्दल तक्रार करू शकतात. सप्ताहाचा उत्तरार्ध काहीसा प्रतिकूल दिसतो. यावेळी तुम्हाला संयम बाळगण्याची गरज आहे. गुरुवार आणि शुक्रवार शुभ नाही. उपाय म्हणून दररोज बिल्वा पत्राच्या पांढऱ्या चंदनाने बिल्वाच्या पानांवर पांढऱ्या चंदनाने राम लिहून शिवलिंगाला अर्पण करा. दररोज बिल्वाच्या पानांवर पांढऱ्या चंदनाने राम लिहून शिवलिंगाला अर्पण करा. कुंभराशी ही 11वी रास. संपूर्ण आठवडा खूप चांगला जाईल. प्रिय व्यक्तीसोबत वेळ घालवण्याचा प्रयत्न राहील. नोकरीत लक्ष राहील, यासाठी तुम्हाला पुरस्कारही मिळू शकतो. नातेवाईक घरी भेटू शकतात. प्रलंबित पैसे मिळतील. लोकांना तुमच्याकडून सल्ला घ्यायला आवडेल. तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवेल. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होऊ शकतात. जनसंपर्कांकडे तुम्ही खूप लक्ष द्याल. अनुभवी लोकांचे मार्गदर्शन मिळेल. गुरुवार आणि शुक्रवार हे खूप चांगले दिवस असतील. आठवड्याच्या सुरुवातीला सहकाऱ्यांशी वाद होणार नाही याची शक्यता घ्या. तुमची महत्वाची कागदपत्रे सुरक्षित ठेवा. मंगळवारनंतर वडिलांच्या तब्येतीची चिंता असू शकते. हृदयरोगाने जास्त शारीरिक हालचाली करू नये. काही अचानक कारणामुळे तुम्हाला दवाखान्यात जावे लागेल. हताश लोकांच्या संगतीपासून दूर राहा. कामाच्या दबावामुळे तुमचे वैयक्तिक जीवन प्रभावित होऊ शकते. रविवार आणि शनिवार कमकुवत दिवस असू शकतात. उपाय म्हणून दररोज सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. 12वी रास आणि अखेरची रास मीन. नवीन काही सुरू करण्यासाठी हा आठवडा उत्तम राहील. मुलांच्या वागण्याने आनंदी राहाल. घरात सुख समृद्धी वाढेल, नांदेल. चित्रपट आणि शिक्षण जगताशी संबंधात लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. सूर्याच्या चांगल्या स्थितीमुळे उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. भरपूर काम असूनही तुम्ही तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल.
सर्जनशील कार्यात तुमची आवड वाढेल. गुरुवार ते शनिवार विशेषतः शुभ राहील. सप्ताहाच्या सुरुवातीला घरगुती प्रश्न एकत्र सोडवावेत. काही प्रसंगांमुळे मनात दुःख राहील. राजकीय लोकांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. तुमच्या शब्दात नम्र व्हा. रविवारी प्रवास करणे योग्य नाही. वाईट संगतीपासून दूर राहा, अन्यथा तुमच्या सामाजिक प्रतिमेवर परिणाम होऊ शकतो. भावनांसोबत कटुता निर्माण होऊ शकते. खांद्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. लोक तुमच्या कामात हस्तक्षेप करू शकतात. मुलाखतीत यश मिळणे अवघड आहे. मंगळवारी कोणालाही पैसे उधार देऊ नका. उपाय म्हणून सूर्यदेवाला रोज तीळ आणि गूळ मिसळून अर्धे अर्पण करावे. मी माझा वार्षिक राशी भविष्य मेष मी ते मीन राशीला 2025 हे वर्ष कसे जाईल ते मी प्रत्येक राशीचे एक एक वेगळा असे 12 भाग केलेले आहे आणि ते मी कालच प्रदर्शित केले आहे. तुम्ही ते अवश्य बघावे. त्यातून तुम्हाला वर्षभराचे तुमचे राशीचे 2025 हे वर्ष तुम्हाला कसे आहे त्यातून तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. Awadhut Research Channel यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.